नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या 10 सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता प्रीतमने सगळा आळ आपल्यावर घेतलेला असतो. आबासाहेबांना वाचवण्यासाठी त्याने खोटं सांगितलेलं असतं की मी गफलत केली आहे, धान्याची गोणी मी विकली आहे आणि त्यात भुसा भरला आहे आणि त्यामुळे आबासाहेबांवर खोटे नाटे आरोप करू नका, चूक माझी झाली आहे. आणि त्यामुळे आता आबासाहेब आणि प्रताप त्याच्यावर खूपच भडकलेले असतात, त्याला खूप मारलेलं असतं आणि त्याला तिथून जायला सांगितलेलं असतं. तेवढ्यात आदित्य येऊन त्याने प्रीतमला वाचवलेलं असतं आणि आदित्य आता तिथे येऊन सगळं खरं खोटं आबासाहेबांना सांगत असतो आणि म्हणत असतो, आबासाहेब आज माझा भाऊ नाही चुकलाय, तुम्ही चुकलात, तुमची खऱ्या खोट्याला ओळखण्याची पारख कमी पडली आहे. आणि तिथे आता प्रिया आणि पारू हे संपतला घेऊन येतात आणि संपतला सगळ्यांसमोर उभं करतात आणि आदित्य म्हणतो, हा आहे खरा चेहरा आणि याने चूक केली आहे, खरा गुन्हेगार हा आहे. कारण त्यांना माहिती असतं की रणजितच्या सांगण्यावरूनच संपतने या धान्याच्या गोण्यांमध्ये भुसा भरला होता आणि काही धान्याच्या गोण्या ह्या काढून ठेवल्या होत्या आणि तो त्या रणजितला देणार होता आणि सगळा काही घोळ संपतने केला होता. आणि आबासाहेब संपतला आपल्या सख्या भावासारखं वागवत होते, त्याला नेहमी विश्वासाने त्याच्यावर सगळी जबाबदारी टाकत होते आणि आज त्याने रणजितच्या सांगण्यावरून त्यांचा विश्वासघात केलेला असतो. आणि आदित्य आणि प्रीतम आणि पारू या तिघांमुळे आता आबासाहेबांवर आलेलं एवढं मोठं संकट टळलेलं असतं आणि त्यांच्यासमोर म्हणजे संपतचा आणि रणजितचा खरा चेहरा आलेला असतो. तर मग बघूया आता आबासाहेब आदित्य, प्रीतम आणि पारू यांच्यावर कसे खुश होत आहेत, परत एकदा त्यांच्यावर कसा विश्वास टाकताय. आणि आधी तर त्यांनी त्यांना आपलं मानलंच आहे, आपल्या माणसांचा दर्जा दिलाच आहे, पण आता आपल्या मुलीचा हात प्रीतमच्या हातात देतील का, हे सगळं नक्कीच बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्यापासून मनापासून आभार.